रोहितच्या केसमध्ये काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत एक तर त्यांची संघर्ष यात्रा अतिशय यशस्वी झाली त्यानंतर जेव्हा जेव्हा ईडीने त्याला बोलवलेलं आहे तेव्हा तेव्हा रोहित अतिशय जबाबदारीने विनम्रपणे सगळी कागदपत्र घेऊन ईडीला गेलेला आहे बारा बारा तास चौकशी झाली आहे त्यांनी पूर्णपणे कागदपत्र त्याला दिलेली आहेत त्याच्यामुळे पूर्ण सहकार्य ईडीला रोहितनी केलेलं आहे हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की त्याच्यावर जे आरोप केलेले आहेत त्याचा जो एफ आय आर केलेला आहे त्या एफ आय आरमध्ये रोहित पवारांचं नाव नाही आहे आय रिपीट की ज्या केसमध्ये डब्ल्यू मुंबई जी महाराष्ट्राच्या होम मिनिस्टरच्या अंडर येते त्या केस मध्ये रोहित पवार यांचं नाव नाहीये ईओडब्ल्यूनी असं लिहिलेलं आहे त्याच्यात की त्यांनी एक क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे आणि त्या क्लोजर रिपोर्टला ईडीने विरोध केला तर क्लोजर रिपोर्ट कोणी केला आहे तर महाराष्ट्र सरकारने केलेला आहे जे होम मिनिस्ट्री ला रिपोर्ट होतं गृह मंत्रालय महाराष्ट्राचं ईओडब्ल्यूचा रिपोर्ट केला आहे ते त्याच्यात त्यांनी क्लोजर रिपोर्ट केला आहे तो कदाचित तुमच्याकडे आलाही असेल क्लोजर रिपोर्ट दिल्यावर ईडीने त्याला विरोध केला आता कोण काय काय ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही पण ईओडब्ल्यू ने ज्या केसमध्ये रोहितचं नाव कधीही नव्हतं ना त्याच्यात आज कुणाकुणाची नावं आहेत त्या एफ आय आरचं बोलते हे मी म्हणते म्हणून मन्त विश्वास ठेवू नका तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे सगळं चेक करा आता कुणाकुणाची नावं आहेत त्याच्यात त्याच्यात नाव आहेत पृथ्वीराज देशमुख माणिकराव कोकाटे शेखर निकम अमरसिंह पंडित धनंजय दलाल राजवर्धन कदम मांडे सरकार जितेंद्रसिंग रावळ अशी बरीच नावं त्याच्यात आहेत आणि बरीच नावं आहेत मला वाटतं तुमच्याकडे ती सगळी नावं असतीलच त्यातली काहीच नावं मी वाचलेली आता ही जी जी लोक आज ज्यांची नावं त्या एफ आय आर मध्ये आहेत सगळी भारतीय जनता पक्षात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षावर तुम्हाला त्या एफ आय आरची ची कॉपी हवी असेल तर ती मी तुम्हाला देऊ शकते त्याच्यात तुम्ही कदाचित ती एफ आय आरची ची, ची कॉपी तुमच्याकडे असेलच त्याच्यामुळे कुणाची नावं आहेत हे तुम्हाला माहिती आहे त्यामुळे ज्यांची नावं आहेत ते सत्तेमध्ये आहेत ते मित्र पक्षांमध्ये आहेत पण जो संघर्ष करतोय ज्याचं एफ आय आरमध्ये मध्ये नाव देखील नाही त्या व्यक्ती तुम्ही ही अटॅचमेंट होते हा कुठला न्याय माझं म्हणणं आहे जर कोणी चूक केली असेल तर तुम्हाला अधिकार आहे या देशामध्ये हा देश संविधानाने चालला पाहिजे कोणाकडून चूक झाली असेल तर जरूर त्याला शिक्षा व्हावी पण ज्या व्यक्तीने चूक केलीच नाही ज्याचं रोहितचं नाव एफ आय आर मध्येही नाही अशा व्यक्तीवर ही टोकाची भूमिका फक्त जो सत्य बोलतो संघर्ष करतो म्हणून अन्याय नाही का त्या मुलावर आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्याची यात्रा आदरणीय पवार साहेबांकडून ज्या चुकीच्या पद्धतीने पक्ष काढून घेतला चिन्ह काढून घेतलं आज आम्ही नवीन पक्ष आणि तुतारी घेऊन परत सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी लढतोय ते सगळीकडे तुतारीवाला माणूस पोचतोय म्हणून का हा अन्याय किंवा यंत्रणेचा गैरवापर रोहितवर होतोय का अशी समाजात दपटपती चर्चा आणि पत्रकारांकडून मला ऐकायला मिळते त्याच्यामुळे दुर्दैवी आहे की सत्तेचा गैरवापर ज्याला अनेक वेळा मी आईस म्हणते इन्कम टॅक्स सीबीआय आणि ईडी याची दडपशाही या देशात वाढत चालली आहे आणि हे दुर्दैव आहे मी कधीच मी कुणावर वैयक्तिक टीका करत नाही सत्य बोलतात आणि विरोधक हा शत्रू नसतो ही वैचारिक लढाई आहे जी दुर्दैवाने अदृश्य शक्तीने ती वैयक्तिक करून प्रत्येकाच्या घरापर्यंत नेलेली आहे भाजपकडे निष्ठावान चेहरा राहिलेला नाही आयात केलेल्या उमेदवाराला संधी दिली जाते आपण पाठिमागच्या निवडणुकीला देखील बघितलंय आत्ताच्या निवडणुकीमध्ये देखील निष्ठावान चेहरा बाजूला घेऊन खर तर भारतीय जनता पक्ष हा एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी स्वतः फार जवळून त्यांचे मोठे नेते पार्लमेंटमध्ये संसद भवनमध्ये बसेल अतिशय उत्कृष्ट सुसंस्कृत भाषणं ते करायचे मग अटलजी असतील अडवाणीजी असतील हे भारताचे थोर नेते सुषमाजी असतील अरुण जेटली साहेब असतील गडकरी साहेब असतील किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला मुंडे साहेब असतील प्रमोद महाजनजी असतील किती अजून तुम्हाला नावं सांगू जसवंत सिंगजी असतील खूप मोठे नेते भारतीय जनता आमची वैचारिक लढाई जरूर त्याच्याबरोबर होती पण आमची वैयक्तिक लढाई आणि कधीही कोणी खुंची बायको मुलापर्यंत पोचवलं आणि सुडाचं राजकारण महाराष्ट्रात कोणीही केलं नाही आता हे नवीन जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय हे अतिशय दुर्दैवी आहे आणि आम्हाला खरंच वेदना होतात की हे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रामध्ये जे सुरू झालेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार शक्ती असं तुम्हाला प्रश्न विचारायची इच्छा होते तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे हे दुर्दैव आहे की आपल्याला हुकुमशाही चर्चा करावी लागते ज्या लोकशाहीसाठी उभ्या भारतातल्या अनेक लोकांनी एवढं मोठं बलिदान दिलं अरे महात्मा गांधींनी दांडी मार्चमधून केवढी मोठी क्रांती या देशात घडवली बी आर आंबेडकरांनी एक अप्रतिम समतेची भाषा घेऊन आपल्या सगळ्यांसाठी एक अप्रतिम जगाला अभिमान वाटतो आणि कौतुक करतात असं संविधान आपल्याला दिलं महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांती करून शिक्षण आम्हाला दिलं एवढी क्रांती आणि किती तुम्हाला नावं घेऊ आणि अशा युद्धांनी एवढ्या मोठ्या क्रांतिकारी विचाराच्या अशा या महापुरुषांनी पावन झालेली ही भूमी आहे आणि आज ह्या पावन झालेल्या भूमीमध्ये या छत्रपतींच्या भूमीमध्ये आपल्याला दडपशाहीबद्दल चर्चा करावी लागते हे खरंच आपलं दुर्दैव आहे मनोजे पाटलांचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न देखील आपण दे। शक्यता नाकारता येत नाही कारण झरांगे पाटील हे एका समाजासाठी ताकदीने लढत आहेत त्यांची फसवणूक झाली असं तुमच्याच चॅनलवर अनेक लोक आज बोलतात मग मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे सगळे जे लोक आहेत जे दहा वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं दहा वर्षात काय झालं दहा वर्षात कुठल्या समाजाला आरक्षण यांनी दिलं

काय स्वस्त झालंय या देशामध्ये का अन्न निवारा काय स्वस्त आहे मला सांगा ना औषधांबद्दल तर मी पार्लमेंटमध्ये सहा महिन्यापूर्वी बोलले होते की औषधाचे दर वाढत आहेत काहीतरी करा त्याच्याबद्दल ही महागाई सगळ्याच बाबतीत वाढते ना शिक्षण महाग झालंय अन्न माग झालं आहे निवारा वाघ झालाय काय स्वस्त झालंय मला सांगा ना हे सरकार आल्यापासून काय पडलं आहे आमच्या पत्रात बेरोजगारी आणि महागाई एक मिनट मराठी झालं सगळं सांगितलं सकाळी झाला सकाळी विषय सकाळी झाला विषय मी डायरी डायरी मध्ये बोलले सकाळी तुम्हाला सांगू चोवीस तास तुम्ही इतकी चर्चा करत असता मी कुठे गेले मी कुठे जेवले मी जिथे नसते तिथे पण तुम्ही म्हणत असता आम्ही असतो त्याच्यामुळे मला असं वाटतं एवढं थोडस वास्तव ते बघूया आज राज्यासमोर महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न इतके गंभीर आहेत आपण त्याची चर्चा का नाही कधी करत दुधाचा भाव शेतकऱ्याला परवडत का कांद्याला भाव मिळत नाहीये निर्यात बंद आहे ह्या प्रश्नांवर कधी तुम्ही मला प्रश्न विचारणार चालेल मराठी सगळं हा रोहित पवारची कंपनी जयडिले अध्यक्ष नियुक्ती आपली प्रश्न आहे म्हणजे आश्चर्य लागलाय लेकिन आईस इनकम टैक्स सी बी ई डी का गैर अपर जो एक अदृश्य शक्ति इस देश में कर रही है क्योंकि जो एफ आई आर किया है उसमें रोहित पवार का नाम भी नहीं है और जिनके नाम है वो सारे आज भारतीय जनता पार्टी और उनके मित्र पक्ष में है तो जिनका नाम एफ आई आर में है वो कहीं भी घूम रहे प्रॉपर्टी लेके फ्री और जिनका नाम भी नहीं है उन पर ही एक्शन ली जा रही है तो आप आप इसके है या नहीं या आप ही एक पीछे आप ये आपल्या महादेव जय भवानी जय शिवाजी हे बाळासाहेब बोलायचे त्याच्यात नवीन काय पहिल्यापासूनच बाळासाहेब नेहमीच म्हणायचे आप चिंता ना सब ठीक ही चल रहा है, है, वो वो अनाउंस हो जाएगा वो नहीं की की टीम को मैं में आपकी की टीम को पता होगा। से होता है चर्चा उनके साथ। ने को मैं बारामती में बॉम्बे बॉम्बे आपकी आपल्या मुलाला प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करत आलेली आहे मला नाही सांगतायत त्यांचा मुलगा कदाचित पोल्युशन एक्सपर्ट असेल नाही त्यांची डिग्री वगैरे असेल कदाचित एम ए किंवा पी एच डी केली असेल त्यांनी पोल्युशनमध्ये म्हणूनच दिलं असेल ना एवढं मोठं पद दिलं आहे त्याचा अर्थ त्यां त्यांचं एक्सपर्टीज असेल त्याच्यात म्हणजे मला नाही माहिती त्यांची एक्सपर्टीज काय मी माहिती काढा कदाचित काहीतरी असं असेल ना युवा पिढी आहे काहीतरी पोल्युशनमध्ये पी एच डी वगैरे जर केली असेल म्हणूनच दिलं असेल ना मला माहिती नाही ते का तसं म्हणाल म्हणजे मी विचार करून झाले की प्रोफेशनल त्यांच्याकडे काय पोल्युशनची पदवी असेल म्हणून कदाचित दिलं असतो मला नाही वाटतो आयुष्य मी त्याच्यात फार काही लक्षही घातलेलं नाही आणि का का ते असं आहेत याची माहिती पण आपण काढली पाहिजे त्यांना बेकायदेशीर का वाटते हे आपण त्याचा अभ्यास करून उद्या उत्तर देईन मी तुम्हाला दे आणि मी यांचंही क्वालिफिकेशन बघून उद्या सकाळी सांगेन तुम्हाला कारण का कदाचित त्यांची पी एच डी असू शकते ना पोल्युशनमध्ये मी वॉटर पोल्युशनमध्ये मास्टर्स केले आहे बर्थ युनिव्हर्सिटीमध्ये त्याच्यामुळे त्यांचंही कदाचित पीएचडी असू शकते एवढं मोठं पद म्हणजे मी तर एम झाले फक्त पाण्याच्या मध्ये बर्कली युनिव्हर्सिटी अमेरिकेमध्ये दे। त्यांची पीएचडी असेल म्हणून राज्याचं पोल्युशन त्यांना दिलंय म्हणजे म्हणजे माझ्यापेक्षा उच्च शिक्षित नक्कीच दे। खूप विचार करूनच हा निर्णय घेतला असेल आता काही दिवसावरच डिक्लेअर होतील आणि एका बाजूला अजितदादा म्हणताय की आम्ही विकासाच्या ह्याच्यावर आपण मला मत द्या त्यांचा चेहरा आता समोर आलेला आहे नाव जेव्हा पास निश्चित झालेला आहे आपलं बारामती लोकसभा निवडणुकी करता काय उद्दिष्ट असणार आहे काय आपण मतदारांसमोर काय घेऊन उद्दिष्ट काय माझं काम मी पार्लमेंटमध्ये केलेलं काम माझा संपर्क माझ्या मतदारसंघात झालेला विकास आणि बायबाब जनता निर्णय घेणं आणि एक महत्त्वाची गोष्ट माझ्यावर भ्रष्टाचाराचा कुठलाही ना आरोप नाही त्याच्यामुळे पहिलं पार्लमेंटरी परफॉर्मन्स ज्याची नोंद माझं भाग्य की बारामतीकरांनी तीन वेळा मला ही संधी दिली त्याबद्दल मी बारामती लोकसभा मतदारसंघाचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यानंतर मा महिन द्रौपदी मुर्मूनी दहा वर्ष केलेल्या माझ्या कामाचं जे कौतुक केलं हे सगळं श्रेय बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा आहे हा पहिला मुद्दा दुसरा माझा संपर्क हे मतदारसंघाने सगळा पंधरा वर्ष पाहिलेला आहे माझ्या मतदारसंघात झालेला विकास हा मतदारसंघाने पाहिलेलं आहे आणि त्यानंतर माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही ते आणि तेही आणि माझं आयुष्य सगळं पारदर्शकपणे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळं लोकांच्या समोर आहे नाही नाही डेटा सांगतो मी आरोप नाही करत आहे बाबा हा महाराष्ट्र भारत सरकारचा डेटा सांगतो अहो लांब कशाला जायचा आपल्या इंदापूरला शेजारी सत्तेच्या मित्रपक्षातले लोक हे हर्षवर्धन भाऊंना धमक्या देतात कुठे चाललाय हा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा दहा वर्षाची जाहिरात आज मला देवेंद्रजींना विचारायचं आहे की आज मला म्हणावं लागतंय की हर्षवर्धन भाऊंना सिक्युरिटी द्या आणि हर्षवर्धन भाऊ जसे मोठे नेते तसे बारामती लोकसभा मतदारसंघातले एक सिनियर नेते आहेत आणि इथले एक नागरिक आहे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे की त्यांची सुरक्षितता ची काळजी आम्ही सगळ्यांनी मिळून घेणं आणि जर कोणी हल्ला हर्षवर्धन भाऊंना केला तर ढाल म्हणून पहिली मी उभी राहील आणि फक्त भाऊंसाठी नाही तुमच्या सगळ्यांसाठी बारामती लोकसभा मतदारसंघात कुणावरही जर हल्ला चुकीच्या पद्धतीने सत्तेतल्या लोकांनी केला तर त्यांच्या समोर पहिली ढाल सुप्रिया सुळे असेल पहिली गोळी माला मारा पहिली धमकी माला द्या मग आप दुसरे की बारी हर्षवर्धन पाटलांनी शब्द मागितला आहे की अजूनपर्यंत ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या फक्त आमचा वापर करण्यात आला आत्ताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला विधानसभेकरता शब्द द्यावा तरच आम्ही मतदान करू किंवा आमच्या मतदारांना साथ देऊ असे आवाहन त्यांचे चिरंजीव त्यांनी केलेले आणि आता ह्याबाबतचा निर्णय अजून लागलेला आहे आपण हर्षवर्धन पाटलांची पाठ राखूया पाठराखण नाही करते मी सत्याच्या बाजूने नेहमी असते जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर कोणी कोणालाही धमकी देत असेल तर सुप्रिया सुळे सत्याच्या बाजूने उभी राहते म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करते आमच्याही पक्षातल्या माणसांनी जर कोणाला धमकी दिली तरी मी त्याचा कधीही त्याच्या बाजूने उघडं राहणार नाही कारण का धमकी देणं हे चुकीचंच आहे त्याच्यामुळे कुठल्याही पक्षातल्या व्यक्तीला आणि मी फक्त हर्षवर्धन भाऊ नाही सगळ्यांसाठी माझं म्हणणं आहे भाऊंचं केलं तर थूकच आहे एक तर वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच भाऊ मोठे आणि ते काय फक्त एकटे माझे भाऊ नाही आपल्या सगळ्यांचे भाऊ आहेत त्यांनी अनेक वर्ष मंत्री राहिलेले आताही आत्ताही केंद्र सरकारच्या एका कमिटीवर त्यांना जबाबदारी दिली आहे तर अशा एवढ्या मोठ्या वयानी आणि कर्तृत्वानी मोठ्या माणसाला जर कोणी धमकी देत असेल ते तुम्हाला योग्य वाटतं गृहमंत्र्यांनी ह्याची ते नोंद नको घ्यायला त्यांचे लोक विधान मध्ये मा मारामाऱ्या करतात पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात या काही सुसंस्कृत गोष्टी आहेत ते गुंडा राजे आहे कोण याला जबाबदार अर्थातच गृहमंत्री कारण का त्या वर्दीची भीतीच नाही राहिली आहे प्रत्येकाला वाटतंय की सत्ता आली म्हणे काय करा असं नाही चालत हा देश नियम आणि कायद्याने चालतो कोणी उठाव आणि कुणाला धमकी द्यावं नाही चालेगा गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून अनंतराव तोपटे असेल किंवा संग्राम थोपटे असतील त्यांचं कायम आपल्याला विरोध राहिलेला आपण बघितले परंतु आता संग्राम थोपटे यांनी आपली साथ घेतलेली आहे उद्या पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये दे मेळावा देखील होणार आहे संग्राम थोपटे उपस्थित राहणार दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस तिन्ही वेळा संग्राम थोपटे आणि माननीय आदरणीय थोपटे साहेब यांनी मला नेहमीच आशीर्वाद आणि साथ, साथ दिलेली आहे प्रत्येक इलेक्शनला रिझल्टच्या म्हणजे मतदान किंवा काही सुरू व्हायच्या आधी मी नेहमी थोपटे साहेबांना जाऊन भेटलेले आहे आणि इलेक्शन मतदान झाल्यावरही मी त्यांना भेटते आणि रिझल्ट आल्यावरही मी भेटते आणि एरवीही कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाच वर्षामध्ये संग्रामदाची आणि माझी आणि थोपटे साहेब सिनियर आहेत म्हणून आम्ही त्यांना भेटायला जातो पण संग्रामदादांचे आणि माझे अनेक कार्यक्रम एकत्र असतात मुंबईमध्ये अनेक वेळा मतदारसंघासाठी आम्ही एकत्र मंत्र्यांना भेटतो अनेक उपक्रम करतो त्याच्यात त्याच्यामुळे त्याच्यामुळे मला काही असं काही वाटत नाही एका काळात कदाचित थोपटे साहेबांचा आणि साहेबांचा संघर्ष झाला असेल पण तो दादा आणि मी एकामेकामध्ये आमच्या नात्यात तो कधी चाला नाही आ, मी ती मागितली अजून सरकार देतच नाही मला मला तर कळलं दुसऱ्या दिवशी काही पत्रकारांनी सांगितलं तिथले अर्धे बंद होते अशी माहिती आली त्याच्यामुळे मी केंद्र सरकारला मागितली आहे ती माहिती की मला नमो, नमो रोजगार नमो रोजगार मेळाव्याचे आउटकम काय टँजेबल आउटकम काय हे कोणीतरी मी पण वाट बघते तुमच्यापेक्षा जास्त किती नोकऱ्या मिळाल्या किती लोक फुटफॉल्स किती झाले खर्च किती झाला फुटफॉल्स किती झाले आणि आउटकम काय हे तिन्ही मलाही माहिती पाहिजे

त्याच्यामुळे खूप काळजीची आणि चिंतेची बाब झाली त्याच्यामुळे नक्की काय खरं काय आणि खोट काय अशी सगळ्यांच्याच मनात सगळ्यांच्या ईएमच्या विरोधात भाजपच्या एका नेत्यांनी काही याचिका दाखल केली सुप्रीम कोर्टाच भाजपला ते मान्य नाही मला असं वाटतं का भाजप संविधानाच्या विरोधात नाही था, नाही त्याचा नुसता संबंध भाजपा अनेक गोष्टी करते ज्या संविधानाच्या विरोधात अनेक गोष्टींपैकी एक ही आहे एकही गैरवापर केलेली महागाई बेरोजगारी ज्या पद्धतीने नियम कायदे त्यांच्या सोयीसाठी बदलले जातात कोऑपरेटिव्ह फेडरलिझम अर्धे जे अधिकार राज्यांचे होते ते केंद्र सरकारने काढून घेतले किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला माझी पार्लमेंटची भाषण काढून सांगा सगळी लिस्ट मिळेल तुम्हाला ओके थँक्यू तुम्हाला यातले कुठलेही कागदपत्र मी जे बोलवले आहेत ते सगळे माझ्याकडे आहेत मला कुणालाही ब्रीफिंगला हवं असेल